तर आज आपण पाहतोय नागिलीचे पापड. ह्याला काही भागात नाचणीचे पापड असे देखील म्हणतात. तर अतिशय मस्त असे तयार होतात बरं का पहा, आणि तिप्पट ते चौपट असे फुलतात हे पापड. तर खायला पण एकदम चविष्ट आणि टेस्टी असे लागतात. त्यामुळे आपण हे जे पापड आहे ना ते नाचणी भिजवण्यापासून ते मोड आणण्यापासून ते पापड बनवेपर्यंत संपूर्ण कृती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. हा पापड पहा किती मस्त असा मोठा झालेला आहे आणि तिप्पट फुललेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि मस्त असा कुरकुरीत देखील झालेला आहे. तोडून देखील पाहूयात आपण पापड. तर चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घेतलेली आहे अर्धा किलो नाचणी. तर नाचणीमध्ये आता हे जे व्हाईट कलरचं दिसतंय ना तर ते सालपटं आहेत नाचणीचे, तर मी तसेच ठेवणार आहे. आणि आता आपण ही जी नाचणी आहे ना, हे बघा, हे व्हाईट कलरचं मी तुम्हाला जवळून देखील दाखवते, हे तसंच ठेवणार आहे आपण. आता ही नाचणी आहे ना आपल्याला एक पाण्याने ना स्वच्छ धुवून घ्यायची, 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे त्यातली पूर्ण जी घाण वगैरे असते ना ती निघून वर येते. आता हे पहा, हे सालपटं डायरेक्ट वर तरंगलेले आहे, म्हणजे हे पाण्याद्वारे निघून जातील, त्यामुळे हे सालपटं काढायची आपल्याला गरज पडत नाही. आता हे पाणी आपण काढून घेऊयात आणि परत ह्यामध्ये नवीन फ्रेश पाणी आपल्याला घालायचं आहे. तर इथे पहा, बऱ्यापैकी आता ह्यातले सालपटं देखील गेलेले आहे, पाहू शकता तुम्ही. आता परत यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं
आणि आता आपण ह्यामध्ये भरपूर पाणी घातलेलं आहे आणि रात्रभरासाठी किंवा 10 ते 12 तासासाठी आपण ही नाचणी भिजवून ठेवणार आहोत. आता 10 ते 12 तासानंतर पाहूयात. तर पहा, ही नाचणी ना मस्त अशी भिजलेली आहे बरं का. आता हे वरचं पाणी जे आहे ना ते पहिले काढून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला आहे ना परत पाणी घालायचे आणि रोळून रोळून नाचणी जी आहे ना ती आपल्याला
शेजारच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची आहे. तर इथे पहा, मी यावर ना एक सुती कपडा टाकलेला आहे. पहा, हाताने असं रोळवायची वरच्या वर आणि वरची वरची नाचणी ना यावर टाकून घ्यायची. अशा प्रकारे सर्व नाचणी आपण वरची वरची जी आहे ना हातात येते ती अशी रोळून रोळून आहे ना ह्यावर टाकून घेऊयात. आता हे कशासाठी तुम्हाला मी सांगते.
आता पहा, असं पिळून पाणी काढून घ्यायचं आणि ही पुरचुंडी आपल्याला बांधून ठेवायची आहे. तर म्हणजेच आपल्याला नाचणीला मोड आणायचे आहेत 10 ते 12 तासासाठी. आता ही जी पुरचुंडी आहे ना ती आपण बांधून ठेवूयात.
आता वरची वरची नाचणी रोळून का घ्यायची, तर पहा इथे अशी खाली जी असते ना ती रेती साचते, म्हणजे रेती असते, त्यामुळे वरची वरची आपण नाचणी काढून घेतलेली आहे. तर नाचणीचं म्हटलं ना तर अर्धा किलो इथे आपण वापरलेली आहे. आता 10 ते 12 तासानंतर किंवा रात्रभरानंतर मी तुम्हाला दाखवते. तर पहा, नाचणीला छान मोड आलेले आहे. तर थोडे थोडे मोड आलेले आहे, जास्त एवढेच मोड आणायचे आहे, जास्त देखील याला मोड आणायचे नाहीये, नाही तर काय होतं मग नाचणीचं पीठ जे आहे ना ते आपल्याला वापरण्यासाठी कमी पडतं. आता आपल्याला ही नाचणी 2 ते 3 तास आहे ना फॅन खाली छान सुकवून घ्यायची, उन्हात अजिबात सुकवायची नाही बरं का.
नागली जी आहे ना ती फॅन खाली सुकवून घेतली आणि चक्कीमधून त्याचं पीठ दळून आणलं. तर इथे पहा मी पीठ दळून आणलेलं आहे. आता कोणतंही भांडं घ्यायचं आणि त्याला अशा प्रकारे मी ओढणी बांधलेली आहे, म्हणजे हे पीठ जे आहे ना ते आपल्याला वस्त्रगाळ करायचं आहे. तर अजून एक टिप सांगते मी तुम्हाला,
आपण जेव्हा नाचणी दळून आणतो ना त्यानंतर लगेच हे पापड बनवायला घ्यायचे,
नाहीतर काय होतं त्या पिठाला आहे ना तुम्ही जर 2-3 दिवसांनी बनवायला घेतलं ना तर वेगळाच असा वास येतो बरं का. कारण आपण आहे ना ही नाचणी ना फक्त फॅन खाली वाळवली आहे, त्यामुळे लगेच हे पापड पीठ आणल्या आणल्या करायला घ्यायचे. तर आता पहिले हे पीठ आपण वस्त्रगाळ करणार आहोत. तर त्यासाठी पहा अशा प्रकारे आपल्याला ओढणी बांधायची आणि पीठ वस्त्रगाळ करून घ्यायचे आहे, जसं व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे. आता वर राहिलेला हा आहे कोंडा नागलीचा, तर हा आपल्याला वापरायचा नाहीये.
आता असं पीठ वस्त्रगाळ का करून घ्यायचं ते देखील सांगते. काय होतं, पापड जे आहे ना ते जास्त काळपट होतात, आपल्याला जास्त काळपट पापड करायचे नाहीये, त्यामुळे हा जो कोंडा असतो ना तो सर्व पिठामधला आपल्याला काढून घ्यायचा आहे.
सर्व पीठ मी अशा प्रकारेच वस्त्रगाळ करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. संपूर्ण पीठ वस्त्रगाळ झाल्यानंतर पहा अशी ओढणी सोडून घ्यायची खालून आणि हे पीठ तुम्ही पाहू शकता तर थोडंसं पांढरट असं झालेलं आहे, म्हणजे पापड हे छान तयार होतात बरं का. पहा अशा प्रकारे आपल्याला
पीठ पाहिजे नागली पापड बनवण्यासाठी. आणि इथे कोंडा देखील पाहता, एवढा कोंडा निघालेला आहे अर्धा किलोच्या पिठामध्ये बरं का. तर आता हे पीठ जे आहे ना ते आपल्याला कोणत्याही भांड्याने मोजून घ्यायचं आहे. तर इथे मी सर्व पीठ एका भांड्यामध्ये घालते. तर पाहू शकता एक भांडे इथे आपलं हे पीठ भरलेलं आहे. पीठ आहे ना हलकंसं दाबून भरायचं, जास्त देखील दाबून भरायचं नाही. इथे ना आपलं एक भांडं हे पीठ भरलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता साहित्यामध्ये इथे आपण आहे ना 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहे, पाव चमचा हिंग घेतलेली आहे, पाव चमचा पापडखार घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आणि आता ज्या भांड्याने आपण पीठ मोजलं ना त्याच भांड्याने जेवढं पीठ भरलं तेवढंच पाणी घ्यायचं आहे आपल्याला इथे. आणि जे मसाले आपण काढून घेतलेले होते ना तर ते देखील इथे आपल्याला टाकून घ्यायचे आहे यात लगेच.
यावर एखादी ताटली ठेवायची आणि गॅसची फ्लेम जी आहे ना ती फुल ठेवायची आणि छान याला आहे ना पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे.
आता पाण्याला पहा छान अशी दणकून उकळी आलेली आहे. तर आता गॅस जो आहे ना तो आपल्याला खूप कमी करायचा आहे आणि हे पीठ यामध्ये घालून घ्यायचे. हाताने सगळीकडे हे पीठ जे आहे ना ते पसरवून घ्यायचे आहे आणि यावर प्लेट ठेवायची. गॅस कुठेही वाढवायचा नाही, गॅस कमीच आहे. पूर्ण पिठावर ना पहा अशा प्रकारे पाणी आलं पाहिजे, म्हणजे गाठी गुठळ्या यामध्ये जास्त तयार होत नाही.
एकदा पाण्याला उकळी आल्यानंतर आणि त्यात पीठ टाकल्यानंतर गॅस कुठेही वाढवायचा नाही, कमीच गॅस आहे.
एका हाताने पटापट लाटण्याने असं हटून घ्यायचं आणि एका हाताने धरायचे. म्हणजे ही जी प्रोसेस आहे ना ती आपल्याला अगदी फास्ट अशी करायची आहे, म्हणजे कमीत कमी ह्यामध्ये गाठी गुठळ्या तयार होतील. तर पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता हे पीठ छान असं रेटल्यानंतर इथे लाटण्याला लागलंय ना ते पाण्याचा हात लावून ह्या पिठामध्ये काढून घ्यायचं आणि पाण्याचा हात लावून सर्व पीठ जसं व्हिडिओमध्ये दिसते ना त्याप्रमाणे दाबून घ्यायचं. 10 मिनिटं तरी आपल्याला ना हे पीठ छान शिजवून घ्यायचं आहे. असंच फक्त गॅस आहे ना कुठेही वाढवायचा नाही, कमीच गॅसवर आपण हे पीठ छान शिजवून घेणार आहोत. यावर पहा अशा प्रकारे एक ताटली ठेवायची. 10 मिनिटं कमी आचेवर हे पीठ शिजवून घ्यायचं. अधूनमधून असं झाकण काढून हे पीठ आहे ना असं हलवत राहायचं, जेणेकरून हे खाली लागणार नाही. तर 10 मिनिटांनंतर पहा इथे पीठ आपलं आहे ना छान शिजलेलं आहे, चकाकी आलेली आहे पिठाला. तर आता गॅस बंद करायचा आणि एक पॉलिथिनची पिशवी घ्यायची बरं का, आणि त्यामध्ये हे सर्व गरम गरम असतानाच पीठ भरून घ्यायचं. पिशवी जर तुम्हाला वापरायची नसेल ना तर याऐवजी तुम्ही कोणताही सुती रुमाल वगैरे कापड असेल तर ते ओलं करून घ्यायचं आणि त्यामध्ये देखील हे पीठ मळू शकता. सर्व पीठ ह्यामध्ये मी भरून घेतलेलं आहे. आता रबर बँड बांधून घेते. पीठ तर गरमच आहे, तर अशा प्रकारे कापड टाकून तुम्ही हे बघा अशा प्रकारे पीठ मळून घेऊ शकता. म्हणजे ह्यामध्ये काही जर गाठी गुठळी राहिली असेल ना ती देखील मोडून निघेल बरं का. त्यामुळे असं छान पीठ मळून घ्यायचं, हाताला देखील चटके बसत नाही ह्याने आणि पीठ देखील छान मळलं जातं बरं का. आणि जर तुम्हाला अजून देखील हाताला हे चटके बसत असेल ना तर असं लाटणं घ्यायचं
आणि लाटण्याने हे पीठ आहे ना व्हिडिओ दिसते त्याप्रमाणे लाटून घ्यायचं, म्हणजे
अगदी मऊसूत असं आपल्याला हे पीठ भेटतं.
5-7 मिनिटं छान मळून घेतल्यानंतर इथे मी तुम्हाला पीठ दाखवते, अगदी मऊसूत झालेलं आहे. तर हे पीठ मी बाहेर काढणार नाहीये, असंच आपल्याला पॉलिथिन मध्ये ठेवायचं आहे, म्हणजे हे पीठ गार होणार नाही. आणि लगेच आता आपण ह्याचे पापड बनवायला सुरुवात करूया. तर एकीकडे मी पॉलिथिन पेपर देखील अंथरला आहे पापड टाकण्यासाठी आणि प्लेट घ्यायची, ती उलटी ठेवायची आणि 2 कागद जे आहे ना ती त्याला मी ना तेल ग्रीस करून घेतलेलं आहे.
फक्त एकदाच तेल ग्रीस करायची गरज पडते बरं का, परत अजिबात तेल ग्रीस करायची गरज नाही.
एक प्लास्टिकची पिशवी ठेवायची, त्यावर गोळा घ्यायचा, हातावर मस्त गोल गरगरीत करून पाण्याचा हात लावायचा जर हाताला चिटकत असेल तर. त्यावर दुसरी प्लास्टिकची पिशवी ठेवायची आणि सपाट ताटली घ्यायची कोणती देखील घरात असलेली आणि त्यांनी पापड दाबून घ्यायचे. गरम असल्यामुळे जेवढा ताणता येईल ना तेवढा हा पापड मोठाच्या मोठा होतो, पाहू शकता तुम्ही. आणि पॉलिथिनवर टाकून घ्यायचा. तर अशा प्रकारे आपण सर्व आता पापड बनवून घेऊया.
सर्वात महत्त्वाचे इथे हे पापड जे आहे ना ते आपल्याला गरम गरम असतानाच करायचे आहे. माझ्याकडे पूर यंत्राचं नाहीच आहे, पण तुमच्याकडे जर असेल ना तर बेटरच राहील, म्हणजे हे पटापट पापड होतात बरं का. त्यामुळे मी कमीच म्हणजे पीठ भिजायला घातलेलं आहे याचं.
पटापट गरम असतानाच हे करून घ्यायचे, नाहीतर मग नंतर पापड जे आहे ना ते अजिबात ताणले जात नाही आणि जाड जाड तयार होतात. सर्व पापड मी गरम असतानाच मस्त घालून घेतलेले आहे, पाहू शकता तुम्ही.
एक दिवस मी इथे फॅन खाली सुकवणार आहे. असे एका साईडने वाळले की पापड हे उलटून घ्यायचे आणि 2 दिवस आपण कडकडीत उन्हात सुकवून घेणार आहोत. तर आता एक दिवस फॅन खाली, 2 दिवस कडकडीत उन्हात सुकवल्यानंतर पापड पाहू शकता तुम्ही, अगदी मस्त असे झालेले आहे आणि कलर देखील पापडाला छान आलेला आहे. आता तेल चांगलं गरम करायचं आणि तळून देखील पाहूया. तर हा पापड तुम्ही पाहू शकता, अगदी तिप्पट असा फुललेला आहे. अजून एक पापड मी तुम्हाला तळून दाखवते. तर एकदम असे मस्त खुसखुशीत असे हे पापड होतात आणि खूप जास्त फुलतात बरं का. तुम्ही नक्की बनवा, मेहनत तर आहेच बरं का ह्या पापडाला, पण एकदा करून ठेवलं तरी मला असं वाटतं की आता माझ्या अर्धा किलोमध्ये आहे ना 40 पापड झालेले आहेत. तर हा पापड पहा, भला मोठा झालेला आहे, तिप्पट ते चौपट फुललेला आहे. पापडाला पापड लावून देखील दाखवते. आता आपण पापड जो आहे ना तो तोडून देखील पाहूयात. तर अगदी मस्त असा कुरकुरीत असा पापड झालेला आहे. तर कशी वाटली रेसिपी ताईंनो दादांनो, नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. जे आपल्या चॅनलवर नवीन आलेले आहे आणि जे रेसिपी पाहत आहे ना त्यांनी नक्की माझ्या चॅनल सबस्क्राईब करा.
आपल्या या चॅनलवर मागच्या वेळेस मी 20 वाळवणाच्या रेसिपी शेअर केलेल्या आहे. ह्या वर्षी जवळजवळ 10 रेसिपी म्हणजे 30 ते 31 रेसिपी मी शेअर केल्या आहे. चॅनलवर जाऊन नक्की पहा. भेटूयात पुढच्या व्हिडिओ.